नमस्कार मित्रमैत्रिणींनो, अलीकडेच प्रिया मराठे ही आपली लोकप्रिय अभिनेत्रीचं अचानक निघून जाणं हे आपल्या मनाला चटका लावून गेलं आहे. निमित्त होतं कॅन्सरचं. हा कॅन्सर आजार कसा होतो? तर हा कॅन्सर आजार आपल्याच छोट्या छोट्या चुकांमुळे आपल्या शरीरात हळूहळू स्लो पॉयझनसारखा पसरत राहतो. त्याला जबाबदार असतात आपल्या काही रोजच्या दैनंदिन जीवनातल्या सवयी. त्या कोणत्या सवयी आहेत त्या आज आपण बघणार आहोत. वैज्ञानिकांच्या मते कॅन्सरचं मूळ कारण आहे अस्वस्थ जीवनशैली. याच्यामध्ये येतं तेलकट तुपकट खाणं, पुरेशी विश्रांती न घेणं, वेळेवर न जेवणं, व्यायामांचा अभाव, मनशांतीचा अभाव आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रसायनांचा अतिरेक, म्हणजे प्लॅस्टिक आणि केमिकलयुक्त रसायनांचा अतिवापर आणि त्याचं केलं जाणारं सेवन. आज आपलं जीवन प्लॅस्टिकशिवाय पुढे सरकतच नाही. मग तो रोजचा चहा असो, दूध असो, अगदी गरम सूप असो, ते देखील आपण अगदी आपली हौस आणि आपली फॅशन म्हणून आपण प्लॅस्टिकच्या कपांमधून, प्लॅस्टिकच्या गास ग्लासमधून घेतो. हेच आपलं मोठं चूक ठरते, जेणेकरून कॅन्सरसारख्या आजारांना आपण आमंत्रण देतो. हेच प्लॅस्टिक आपल्या शरीरामध्ये हळूहळू रसायनं आणि जीव घेणे रासायनिक द्रव्य हळूहळू आपल्या शरीरामध्ये सोडतं. प्लॅस्टिकमध्ये बिस्फिनॉल ए म्हणजे बी पी ए आणि थायलेट नावाची जी रासायनिक घटक असतात, जे आपल्या शरीरासाठी हानिकारक असतात, तेच घटक जेव्हा गरमीच्या संपर्कात येतात ते वितळून ते हळूहळू आपल्या शरीरामध्ये प्रवेश करतात. जेव्हा जेव्हा द्रव पदार्थ आपण प्लॅस्टिकच्या बॉटलमध्ये ठेवतो, प्लॅस्टिकच्या ग्लासमध्ये ठेवतो, तेव्हा तेव्हा हे रासायनिक द्रव त्या पदार्थामध्ये हळूहळू मिसळलं जातं आणि ते आपल्या प्रत्येक घोटाबरोबर आपल्या शरीरात जातं. हे जरी आपल्या डोळ्यांना दिसत नसलं तरी ही होणारी प्रक्रियाच आहे. विशेषतः जेव्हा आपण गरम पाणी, गरम सूप जेव्हा असल्या प्लॅस्टिकच्या बॉटल आणि ग्लासमध्ये ठेवतो तेव्हा ती रसायनं अतिशय वेगाने वितळतात आणि त्या केमी आपल्या पदार्थामध्ये मिसळतात. ते आपल्या डोळ्यांना देखील दिसत नाही. रस्त्यावर उन्हात ठेवलेल्या प्लॅस्टिकच्या बाटलीमधलं पाणी पिणं, रस्त्यावरच उभ्या असणाऱ्या टपरीमधले चहा पिणं, तेही प्लॅस्टिकच्या कपमधून, इथूनच आपल्या आरोग्याच्या हानीला सुरुवात होते. सुद्धा एखादा गरम पदार्थ एखाद्या प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये ठेवणं हे दिसायला अतिशय सामान्य वाटतं, परंतु होणारी प्रक्रिया आपल्या डोळ्यांना नीट दिसत नाही. वैज्ञानिकांच्या मते प्लॅस्टिकमधली ही रसायनं हा आपल्या शरीरामध्ये घुसून आपल्या पेशींमध्ये आक्रमण करतात. पेशींच्या नैसर्गिक वाढीचा अभाव होतो आणि याचमुळे या कॅन्सरच्या पेशी आपल्या शरीरामध्ये वाढू लागतात. बी पी आणि थॅलेट ही जी रसायनं आहेत ती कॅन्सरपुरती मर्यादित नाही, ती आपल्या हार्मोन्सवर, महिलांमध्ये स्तनांचा कॅन्सर, हार्मोनल इनबॅलन्स आणि अपत्य होण्यासाठी येणाऱ्या अडचणी, पुरुषांमध्ये प्रोस्टेट कॅन्सर आणि प्रजनन क्षमता कमी होणं, ह्या या गोष्टी ह्या रसायनांमुळेच दिसून येतात.
म्हणजेच ह्या रसायनांचा परिणाम थेट आपल्या रि लिव्हर आणि किडनी आणि प्रजनन क्षमतेवर देखील होतो. म्हणूनच प्लॅस्टिकचा वापर कमी करणं हा कॅन्सरसारख्या रोगांपासून वाचण्यासाठी अगदी साधा आणि सरळ उपाय आहे. नुसतं प्लॅस्टिकच नव्हे तर जास्त प्रमाणात जंक फूड खाणं आणि प्रोसेस्ड फूड प्रोसेस्ड फूड खाणं हे देखील कॅन्सरसारख्या रोगांना आमंत्रण देऊ शकतं. हे देखील टाळलं पाहिजे. कारण या पदार्थांमध्ये कृत्रिम रंग, प्रिझर्वेटिव्ज आणि हायड्रोजनेटेड पदार्थ असतात, जे आपल्या शरीराला हानिकारक असू शकतात आणि लागणाऱ्या पोषणद्रव्याचा यासारख्या पदार्थांमध्ये पूर्णपणे अभाव असतो. सॉफ्ट ड्रिंकसारखे पदार्थ देखील आपल्याला हानिकारक आहेत. हे सॉफ्ट ड्रिंकसारखे असणारे पदार्थ आपल्याला थोड्या वेळासाठी शरीराला ताजेतवानं करतात, परंतु याच्यामुळे श शरीराला सुस्ती येणे, शरीरातील साखर वाढणे, तसेच आपल्या पेशींचं नुकसान देखील या पेयांकडून होतं. तसेच प्लॅस्टिकच्या रॅपरमध्ये गुंडाळलेले अन्न, ॲल्युमिनियम कॉईलमध्ये गुंडाळलेले अन्न हे देखील आपल्याला कॅन्सरसारख्या रोगांच्या जवळ घेऊन जाऊ शकतं. जेव्हा असल्या प्लॅस्टिकमध्ये ठेवलेलं अन्न आपण घेतो तेव्हा शरीरामध्ये टॉक्झिनचं प्रमाण वाढतं आणि सुरुवातीला आपलं शरीर हे टॉक्झिन बाहेर काढण्याचा प्रयत्न देखील करतं, परंतु वेळोवेळी हे टॉक्झिन जर आपल्या शरीरात जात असेल तर आपलं शरीर देखील थकतं. त्यामुळे आपलं शरीर देखील हे टॉक्झिन बाहेर काढून काढून पूर्णपणे थकून जातं. त्यामुळे हे टॉक्झिन शरीरातून बाहेर काढले जाऊ शकत नाहीत आणि त्याच्यामुळे याचे रूपांतर कॅन्सरसारख्या पेशींमध्ये होते. म्हणजे चुकीचा आहार आणि प्लॅस्टिकचा अतिरिक्त वापर यामुळे एक घातक जाळं तयार होतं आणि याच्यातून निघणं अवघड होतं. याच्यावर उपाय म्हणजे आपल्या रोजच्या जीवनातून प्लॅस्टिक प्लॅस्टिक पूर्णपणे टाळणं. म्हणजे रोजच्या जीवनामध्ये स्टील, तांबं, लोखंड यासारख्या भांड्यांचा वापर करणं, जेवण्यासाठी, पाणी पिण्यासाठी, गरम दूध, गरम चहा घेण्यासाठी तांब्याच्या किंवा धातूंचा वापर करणं. दुसरा करावयाचा उपाय म्हणजे शरीराचं डिटॉक्सिफिक डिटॉक्सिफिकेशन, म्हणजे भरपूर पाणी पिणं, आपल्या आहारामध्ये ताजी भाजी ताजी भाजी, फळं यांचा समावेश करणं, जेणेकरून शरीराचं डिटॉक्सिफिकेशन चांगलं होईल. ताजी भाजी आणि फळे याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, जे आपल्या पेशींचं रक्षण करतं. तसेच रोज लिंबू पाणी, लिंबूवर्गीय फळे याचा आहारात समावेश करणं, तसेच ग्रीन टी, हळदीचं पाणी हे देखील आपलं नैसर्गिकरित्या आपलं शरीर स्वच्छ करतं. तसेच यासारख्या सवयी आपले शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं आणि कॅन्सरसारख्या आणि इतर आजारांपासून आपलं संरक्षण करण्यास आपल्याला मदत करतं. तसेच नियमित व्यायाम केल्यामुळे शरीरातल्या आपल्या पेशी नेहमी कार्यरत राहतात आणि मानसिक स्वास्थ्य देखील चांगलं राहतं. म्हणूनच म्हटलं आहे, शरीर हीच आपली संपत्ती आहे.